चिराग अजय कटारिया यांचे वडील बाळासाहेब कटारिया यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे बाळासाहेब कटारिया मित्रपरिवाराने आयोजन केले. आप्पा बळवंत चौक येथे संपन्न झालेल्या या शिबिरात नेत्र तपासणी, मोतीबिंदू, रक्तघटक तपासणी, रक्तदाब तपासणी, साखर तपासणी, दात तपासणी, महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी अशा सुमारे तेरा हजार रुपये खर्चाच्या तपासण्या मोफत करण्यात आला. याचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. वडिलांचा पुण्यस्मरण दिन हा सामाजिक कार्यात संपन्न व्हावा या हेतूने या उपक्रमाचे आयोजन केल्याचे चिराग कटारिया यांनी नमूद केले.
नमस्कार, मी चिराग बाळासाहेब कटारिया. आज माझ्या पप्पांचा प्रथम पुण्यस्मरण दिवस आहे. प- माझ्या पप्पांचं नाव बाळासाहेब माणिकचंद कटारिया. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिवसानिमित्त आज आम्ही इथं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरात आपण वेगवेगळे टेस्ट म्हणजे B P, sugar, cholesterol, blood सगळे टेस्ट, अ, डोळ्यांची तपासणी, काचबिंदू, मोतीबिंदू, दाताची तपासणी व लेडीजसाठी ब्रेस्ट कॅन्सरची तपासणी आयोजित केलेली आहे. त्या सर्व टेस्टची अंदाजे किंमत साडेतेरा हजारापर्यंत जाते. ती आपण फ्रीमध्ये सगळ्यांना उपलब्ध करून देतो आहे. जग आत्तापर्यंत शेकडो लोकांनी लाभ घेतला आहे. जेवढ्यात जेवढा आम्हाला समाजसेवा करता येईल ते आम्ही करत राहू. धन्यवाद.